हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहे बदाम फ्लेवर आईस्क्रीम. घरगुती बदाम फ्लेवर आईस्क्रीम कशा पद्धतीने बनवायचं, तर चला आपण आता अधिक वेळ न घालवता कृतीकडे जाऊया. इथे कढई घेतली मी, त्याऐवजी तुम्ही पातेलंही घेऊ शकता आणि त्यामध्ये 1 लिटर फुल फॅट म्हशीचं दूध घेतलेलं आहे आणि आपण आता गॅस पेटवून गॅसवर हे दूध ठेवूया. सुरुवातीला उकळ येऊ द्यायचं आहे, छान अशी उकळी आली का आपल्या दुधाला आणि त्यानंतर आपल्याला कमी गॅस करायचा आहे. इकडे आपण एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 4 चमचे मिल्क पावडर घेतली, त्यावर दूध टाकून छानसर दाटसर अशी आपण पेस्ट तयार करून घेणार आहे. अजिबात गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. एक साईडनी दूध टाकत आणि लगेचच ती अशी पेस्ट मिक्स करायची आहे आणि आपली दाटसर इथे मिल्क पावडरची पेस्टही तयार झालेली. दूध अधनमधनं असं मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे ते तळाला लागत नाही. उन्हाळ्यामध्ये असा थंडगार पदार्थ खायला सर्वांनाच आवडतं, सर्वांचा आवडीचा विषय असतो. लहान मुलांना तर आईस्क्रीम खूपच आवडतं. तर चला आपण आता ही मिल्क पावडर तयार केलेली ती दुधामध्ये मिक्स करूया आणि पुन्हा आपण असं चमच्याने मिक्स करत राहायचं आहे. आणि साखर घेतलेली 150 ग्रॅम, तीही त्यामध्ये टाकू, तीही मिक्स करून घेऊ. आणि इकडे आपलं दूध असं छानसर घट्ट तयार होत आहे आणि गॅस कमी करून द्यायचा आहे या ठिकाणी. आणि कमी गॅसवर आपण बराच वेळ आपल्याला दूध उकळून घ्यायचं आहे. बासुंदीसारखं दूध तयार करायचं आहे, म्हणजे आपली आईस्क्रीम खूप छान तयार होते. घरच्या घरी आणि घरगुती साहित्यामध्ये आपली आईस्क्रीम इथे तयार होते. हे बघा, भरपूर असं घट्टसर दूध आपलं तयार झालेलं आहे. आणि आपण आता ह्या ठिकाणी गॅस बंद करून देऊ आणि आपल्याला जी आपण आता हे बासुंदी तयार केलेली ती थंड करायची. तर इथे खिडकीच्याच साईडला मी कढई ठेवलेली, म्हणजे मग आपलं दूध लवकर थंड होईल. आणि आता इथे दूध थंड झालेलं आहे. आपण हे बघा मिक्स करून बघितलं आहे तर छानसर असं थंड झालेलं आहे आणि घट्टसर आपलं दूध तयार झालेलं आहे. मिक्सरचं भांडं घेतलं, त्यामध्ये आपण आता ती बासुंदी तयार करून घेतलेली ती त्यामध्ये टाकली आहे. आणि आपल्याला बदाम फ्लेवरचं आईस्क्रीम बनवायचं आहे, त्याच्यामुळे 10 ते 12 बदाम घेतलेले, तेही त्या दुधामध्ये टाकले. आणि आपल्याला आता मिक्सरमध्ये छानसर याची पेस्ट तयार करून घ्यायची, म्हणजे जे बदाम आहे त्याचाही क्रश तयार होतो आणि आपलं दूधही छान अजून घट्ट होतं आणि मग घट्टसर आईस्क्रीम तयार होतं. पौष्टिक असं बदाम असल्यामुळे तर पौष्टिक आईस्क्रीम तयार होतं. मिक्सरमध्ये चालू बंद करत छानसर हे बघा दाटसर आपली पेस्ट तयार झाली. मी इथे जे आपले चहासाठीचे कागदी कप असतात ते घेतलेले, त्यामध्ये आपण ती पेस्ट तयार केलेली आहे दूध आणि बदाम टाकून, तर ती टाकून घेऊ. यामध्ये तुम्ही वेलचीही वापरू शकता, तुम्हाला आवडत असेल वेलची फ्लेवर तर वेलचीचाही वापर केला तर अगदी छान अजून टेस्ट वाढते. आणि इथे मी सिल्वर पेपर घेतलेले आहे ते कपला वरतून लावण्यासाठी आणि सिल्वर पेपरनी छानसर आणि रबर लावून पॅक केलेले जे आपण कागदी कप घेतलेले ते फुल भरून आणि मस्त असे पॅक करून घेतलेले. आणि आपल्याला 10 ते 12 तास फ्रीजरमध्ये हे कप ठेवायचे आहे.
आणि छान सर आपली आईस्क्रीम तयार होते, खूप टेस्टी लागते, असं वाटतच नाही आपण घरी बनवलेली, अगदी मार्केटसारखी आपली आईस्क्रीम तयार होते. हे बघा, 10 ते 12 तास झालेले, आपण आता उघडून बघू आपले आईस्क्रीम कसे तयार झालेले. तर हे सिल्वर पेपर काढून आणि आपले आईस्क्रीम बघू आपण कसे तयार झालेले. कागदी कप असल्यामुळे आपण आता ते फाडूनही काढू शकता. तर साईडला कट मारला आणि मी हाताने ते कप फाडून काढले. आणि हे बघा, आपण घरगुती छान आईस्क्रीम आपले तयार झालेले, खूपच टेस्टी झालेले होते. आणि त्यामध्ये जे बदाम वापरलेले ते त्याचाही क्रश अगदी छान डोळ्याने लगेचच दिसतोय. आणि आपण आता सुरीने कट करून बघू आपले आईस्क्रीम कसे तयार झालेले. ते घरगुती सुंदर एकदम छान असे टेस्टी आईस्क्रीम तयार झालेले. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान रेसिपीसह, तोपर्यंत बाय बाय.